तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मेरगण, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ह्यावेळेला थेट नगराध्यक्ष पदाच्या महायुतीच्या उमेदवार स्वाती लाड आहेत. मात्र लाड परिवारामध्ये जर आपण बघितलं या क्षणाला तर राजेश लाड आणि शरद लाड यांना तिकीट देण्यात आलं नाही, हे महत्वाचं आहे. त्यामुळे घरामध्ये थेट नगराध्यक्ष असल्यामुळे हे दोघांनी किंवा जे बाय केले असेल किंवा त्यांना प्रभागामध्ये तिकीट देऊ शकत नाही, संकेत भासे असले तिकडे राजेश लाडांच्या पत्नीला उभं करण्याचं ठरवलं होतं. विजय झिंगरे ज्या ठिकाणी त्यांच्या मिसेस आहेत त्या ठिकाणी त्यांच्या पत्नीला राजेश लाडांकडून दावेदारी ठोकली होती. मात्र दोघांना काही तिकीट मिळालेलं नाहीये भाजपामध्ये. आता शिवसेना भाजप युती झालेली आहे. तर मूळ मुद्दा असा आहे की स्वाती लाड हे महायुतीच्या उमेदवार आहेत. गेल्या निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं, प्रतीक्षा लाड ह्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार होत्या. त्यावेळेला राजेश लाड पण निवडणुकीमध्ये मग्न होते, शरद लाड लग्न मग्न होते. त्यामुळे दोघं एकाच घरामध्ये दोघं मग्न असल्यामुळे मग प्रचारामध्ये गेल्या वेळेला तो फटका सुद्धा मोठ्या प्रमाणात लाडांना बसला. मग थेट नगराध्यक्ष पदाकडे बघणार कोण, हा महत्वाचा मुद्दा. त्यामुळे कदाचित सुरेश लाडांनी किंवा त्यांनी ठरवलं असावं कदाचित की आपण थेट नगराध्यक्षपद निवडून आणावं, त्या दृष्टीने राजकारण करावं, त्या दृष्टीने मतदार कसं काढता येईल, मतदान कसं काढता येईल या दृष्टीने त्यांनी विचार केला असावा. कारण जर आपण दोघंही लढलो, गेल्या निवडणुकीमध्ये दोघंही लढले, शरद लाड जरी निवडून आले असते तर राजेश लाडांचा पराभूत झाला होता. अशा स्थितीमध्ये मग आता तर परिस्थिती वेगळी, गेल्या वेळी तर ते आमदार होते सुरेश लाड, आता माजी आमदार आहेत, सध्या ते भाजपचे प्रतिनिधित्व करतायत. अशा वेळेला त्यांनी ठरवलं असेल कदाचित आपण थेट नगराध्यक्ष पदावर जोरदार मोर्चे बांधणी करावी, स्ट्रॅटेजी आखावी म्हणून. त्यामुळे राजेश लाड आणि शरद लाड नगरपालिकेत जाणार नाही आहेत आणि सुरेश लाडांची सुनबाई थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्यामुळे घरामध्ये उद्या म्हणा नको घराणशाही लागली, घराणशाही लागली, सगळेच लाड काय नगरपालिकेमध्ये असं म्हणायला नको किंवा विरोधक पुन्हा प्रचार करतील याच दृष्टीने कदाचित राज लाडांनी राजकीय रणनीती आखली असेल किंवा भाजपने आखली असेल, बाबा तुम्ही घरी राहा, आता तुम्हाला आम्ही नगराध्यक्ष पद देतो, अशी भूमिका भाजपने ठरवलेली दिसते. मूळ मुद्दा असा आहे की आता स्वाती लाड जे आहेत त्या प्रचारामध्ये आघाडी घेताना आपल्याला दिसणार आहेत.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.